नियतीही तिच्यापुढे झुकली. अहो उठा ना, बघा मुलगी मूकाश्रू गाळतेय आणि तुम्ही इथे निवांत झोपलाय. माधुरीच्या आवाजाने अगदी खडबडून उठला तो. काय झाले असेल श्रेयाला? जाऊनच बघतो तिच्या रूममध्ये. तिथे बघतो तर काय, श्रेया मुळूमुळू अश्रू गाळत बसलेली. बाजूलाच लाल डाग पडलेली चादर सगळं सांगून गेले त्याला. त्याने मायेने तिच्या केसांवरून हात फिरवला. लेक अगदी पोटाशी बिलगली. त्याच्या कपाळात आलेले सॅनिटरी नॅपकिनचे पाकीट निघाले. देऊन त्याने तिला आंघोळीला पाठवले. माधुरी गेली आणि दोन्ही पोरांना पोरांची, अर्णव आणि श्रेयाची सारी जबाबदारी विवेकवर येऊन पडली होती. असताना या सगळ्या गोष्टी कधी त्याला बघाव्याच लागल्या नव्हत्या. त्याने फक्त कमवून आणायचे आणि तिने घरचे घराबाहेरचे सारे बघायचे. अगदी न कुरकुरता करायची ती हे सगळे. पण अचानक कॅन्सरने तिच्यावर घाला घातला आणि संपले सगळे. किती जबाबदारी आली होती ना आता त्याच्यावर. तो प्रयत्न करत होता ती समर्प समर्थपणे पेलण्याचा. पण काही प्रसंग मात्र आजाराचे बिकट असायचे. नकळत त्याचे मन भूतकाळात गेले होते. किती सुखाचा संसार होता ना दोघांचा. अगदी दृष्ट लागावी असा. माधुरीशी लग्न झाल्यावर त्याचे आयुष्य अगदी बहरत गेले होते. होतीच ती तशी दिसायला अगदी नक्षत्रासारखी सुंदर. तितकीच मनानेही सुंदर. अगदी नेटकेपणाने सगळे करणारी. आपल्या सुंदर स्वभावाने सगळ्यांना जोडणारी ती जीवनात आल्यावर त्याने अगदी मनोमन विचार केला हिच्याशिवाय आयुष्यात दुसरे स्थान नाहीच. लग्नानंतर अगदी सहजतेने ते आकर्षाच्या शिड्या चढत गेला आणि ती मनापासून त्याला साथ देत गेली. संसार वेलीवर दोन गोडीस फुले अगदी उगवली. अर्णव आणि श्रेया. सगळं अगदी सुरळीत सुरू असताना अचानक माधुरीला गर्भाशयाच्या कॅन्सरचे निदान झाले. आजार वाढल्याने वाढलेल्या अवस्थेत होता. परिस्थिती पूर्ण बिकट होती. माधुरीला स्वतःचे भविष्य आता उमगेना होते. तिने खूपदा विवेकला ती नसल्यास त्याने लग्न करावे हे सुचवत गेली पण तो त्याच्या निर्णयावर ठाम होता. तो माधुरीला कसेही करून जगवेल याच आशेवर तो होता. परंतु माधुरीला आता पूर्ण कल्पना आली होती. किशोरवयीन असलेली तिच्या मुलांची चिंता तिला आता सावरत होती. खास करून श्रेयाची. बारा तेरा वर्षांची श्रेयाला आता खरी आईची गरज होती आणि नेमकी तेव्हा ती नसणार होती. खूप तुटायचं तिचं आता मनातून, पण काही उपाय नव्हता. अखेर माधुरी गेली. पोरांच्या चिंतेच गेली. माधुरी गेली आणि विवेकचा संसार उघडला.
पण माधुरीने पोरांना इतके उत्तम संस्कार दिले होते की मुलेही अतिशय संस्कारी आणि स्वयंपूर्ण होती. मुळातच शहाणी असलेली ती बाळे आपल्या आल्या प्रसंगाने अचानक समजदार झाली होती. सगळ्यांनी त्याला दुसऱ्या लग्नाविषयी सुचवले पण त्याचा निर्णय तो अगदीच ठाम होता. माधुरी त्याच्यात पूर्ण भिनली होती आणि त्या अद्भुताचा अपमान करणे त्याला शक्य नव्हते. त्या दिवसापासूनच तो पोरांचा आई आणि बाबा दोन्ही झाले होते. पण आता आजची परिस्थिती पाहिल्यावर घरात त्याला श्रेयाला समजून देणाऱ्या एखाद्या स्त्रीची गरज भासू लागली आणि त्या विचारात तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशीही तेच विचार त्याला पोखरू लागले. त्याच तंद्रीत तो पुन्हा निद्राधीन झाला. आज पुन्हा माधुरी त्याच्या स्वप्नातही आली. अहो ऐकलं का, श्रेयाला ना आता थोडी आईची उबेची गरज आहे. तुम्ही असे करा ना, उगाच गावाकडे जा आणि आई आई आणि बाबाला घेऊन या. मला माहिती आहे की तुम्हाला म्हणतं की आपण त्यांच्यासाठी स्वतंत्र रूम बघूनही ते आले नव्हते मागे, मग आता येणार का? अहो माझे मन सांगेल ते, तुम्ही जा बघून उगाच. अगदी खडबडून उठला तो. किती सहजपणे तिने त्याचा प्रश्न सोडवला होता ना? अलीकडे असेच व्हायचं, तो विचारांच्या तंद्रीत चिंतेत झोपी जायचा आणि ती त्याच्या विचारांच्या तंद्रीत झोपी जायचा. स्वप्नात येऊन त्याच्या चिंतेचं निवारण करायची. अगदी असेच सगळे चालले. दुसऱ्या दिवशी रविवार होता. सकाळीच त्याने पोरांना गावाकडे जाण्याचा बेत सांगितला. मुलेही आजोबा आजीच्या भेटीला आतुर झाली. घरी जाताच विवेकने आईला येण्याचं प्रयोजन सांगितले आणि त्या लगेच तयार झाल्या यायला. नेहमी आढेवेढे होणाऱ्या आईची ती तत्परता बघून त्यांना आश्चर्य वाटले. त्याच बोलू लागल्या मग अरे काल माधुरी माझ्या स्वप्नात आली आणि बोलली काही कशा आई कशा आहोत तुम्ही? पोरांना आता गरज आहे हो तुमची, खास करून श्रेयाला तरी तुम्ही इथेच. तेव्हा विचार केला की आता तुझ्याकडे जायचं तर तूच आलास बघ. तो विचार करत राहिला. माधुरी गेली होती पण तिच्या तिच्यातील आई मात्र गेली नव्हती. ती तिथे रेंगाळत राहिली होती पण तिच्या मुलांची काळजी करत नियतीचा डाव साधला होता. पण ती तिलाही पुरून उरली होती. विवेकच्या स्वप्नात येऊन तिच्याशी हितगुज करून ती अजूनही तिच्या मुलाचं हवं नको ते बघत होती. नियतीही तिच्यापुढे झुकली.
आता आई बाबा दोघेही आले होते. विवेक सोबत त्याचीही मायेची ऊब पोरांना मिळणार होती. त्यांची बरीचशी चिंता आता मिटली होती. आणि मुख्य म्हणजे त्याची माधुरी त्याच्या पोरांची आई होती ना, त्याचं हवं नको ते बघायला त्यांच्या स्वप्न पूर्ण स्वप्नात येऊन सांगायची. आई मरते पण तिच्या तिच्यातील आईपण आणि पालकत्व कधी मरत नसते. ते कोणत्या ना कोणत्या रूपात पोरांच्या मदतीला नेहमी धावून येत असते.